गेल्या दोन तीन दिवसांपासून सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आला असून भीमा नदीवरील विठ्ठलवाडी या ठिकाणचा पूल पाण्याखाली गेल्यामुळे शिरूर दौंड हवेली तालुक्याचा संपर्क तुटलाय. सध्या भीमा नदी धोकादायक पातळीवरून वाहत असून पाण्याचा विसर्ग अजून वाढवला जाण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. शहरालगत असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टीमधील तब्बल पस्तीस कुटुंबांचं स्थलांतर हे प्रशासनाकडून करण्यात आलंय, तर काही कुटुंबांना नोटीस बजावण्यात आल्या. संकेत कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. संकेत, नेमकी काय परिस्थिती आहे आता या ठिकाणची?
पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली खरं तर पाहायला मिळते. भीमा नदीची पाणी पातळी जी आहे ती आता चारशे त्रेचाळीस मीटरच्या धोका पा इशारा पातळीच्या पुढे जाऊन वाहते, चारशे त्रेचाळीस पॉईंट तेरा मीटरनं वाहते. त्यामुळे ही व्यासनारायण झोपडपट्टीचा जो परिसर आहे त्या परिसरात खरं तर पाणी शिरलेलं आपण चित्रामध्ये पाहू शकतो. संपूर्ण भीमा नदी दुथडी भरून वाहते. उजनी धरणातून ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग तर वीर धरणातून येणारा विसर्ग, असे दोन्ही विसर्ग मोठ्या प्रमाणावर खरं तर या भीमा नदीत येत आहे. त्यामुळे भीमा नदी आता इशारा पातळी ओलांडून धोक्याच्या पातळीकडे वाहते. पस्तीस कुटुंबांचं स्थलांतर झालेलं पाहायला मिळतं.
संकेत, या ठिकाणी आता कुटुंबांचं स्थलांतर कोणकोणत्या भागातून केलं गेलेलं आहे आणि एकूणच नदीकाठची परिस्थिती काय वाटते? प्रशासनाकडून सूचना केल्या गेलेल्या आहेत सतर्कतेच्या, मात्र पाणी वाढल्यानंतर नेमकी काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
तर निश्चितच आज पंढरपूरच्या पात्रामध्ये जवळ सुमारे दीड लाख क्युसेक इतका पाणीसाठा आहे, तर एक लाख वीस हजार क्युसेक इतका पाणीसाठा आज दिवसभरात येण्याची शक्यता आहे. आज सकाळी सहा ते सात या एका तासामध्ये तब्बल वीस हजार क्युसेक इतका पाणीसाठा पंढरपूरमध्ये आला. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूर्वीपासूनच काल सकाळपासूनच प्रशासनानं तयारी केली होती, कुटुंबांचं स्थलांतर केले. अजून अनेक कुटुंबांना स्थलांतरणाच्या नोटिसा दिल्यात. आठ कोल्हापूर पद्धतीचे जे बंधारे आहेत ते भीमा नदीवरचे ते सर्व पाण्याखाली गेले. ब्रिटिशकालीन दगडी पूल देखील पाण्याखाली गेलाय. एकंदर प्रशासन इथं अलर्ट मोडवर आहे, पण भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होतीये. विशेष म्हणजे पंढरपुरात कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही, मात्र पुणे जिल्ह्यात जो भीमा खोऱ्यात झालेला पाऊस आहे या पावसामुळे पंढरपूरच्या भीमेच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे.
निश्चित संकेत, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.